पाहूयात. उद्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे. पत्रकार परिषदेतून लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येईल. पत्रकार परिषदेनंतर लगेच आचारसंहिता लागू होणार आहे. निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयुक्तांची आज बैठक झाली. जवळपास चाळीस मिनिटं चाललेल्या या बैठकीत निवडणुकीच्या तारखांवर चर्चा झाली, तसंच तयारीचा आढावा घेण्यात आला. आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, उद्या निवडणूक आयोगाची खरं तर पत्रकार परिषद होणार आहे. एकंदरीत कसा सगळा निवडणुकीचा कार्यक्रम असेल?
कल्याणी, ज्या क्षणाची सगळेच राजकीय पक्ष मोठ्या आतुरतेने वाट बघत होते तो क्षण अगदी जवळ आलेला आहे असं म्हणावं लागेल, कारण उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. विज्ञान भवनामध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर केला जाणार आहे. आपण कल्याणी यापूर्वी जर बघितलं तर सहा आणि सात टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्याचं बघायला मिळालं होतं. दोन हजार चौदा साली सहा टप्पे, दोन हजार एकोणीस साली सात टप्पे झाले होते. त्यामुळं यावेळी नेमकं किती टप्प्यांमध्ये निवडणुका होतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण लोकसभेसोबतच काही राज्यांच्या विधानसभेच्या देखील निवडणूक होणार आहेत. आंध्र प्रदेश असेल, अरुणाचल प्रदेश असेल, ओडिशा असेल या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. सोबतच जम्मू काश्मीरमध्ये देखील विधानसभेच्या निवडणुका उद्या जाहीर होतात काही बघणं महत्त्वाचं असणार आहे. यापूर्वीच्या टप्पे बघता यावेळी देखील सात टप्प्यांमध्ये निवडणूक होऊ शकते अशा पद्धतीची माहिती जी आहे ती सूत्रांच्या हवाल्याने आपल्याला मिळत आहे. दुसरीकडे जर बघायला गेलं कल्याणी तर आपण एक महिन्याच्या अंतराने म्हणजे जवळपास प्रामुख्याने जर बघितलं तर सतरा एप्रिलला पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होऊ शकतं अशी देखील माहिती मिळत आहे. त्यामुळं बघावं लागणार आहे की निवडणुकीच्या तारखांमध्ये नेमकं कशा पद्धतीने ह्या सगळ्या तारखा जाहीर केल्या जातात. महाराष्ट्राच्या दृष्टीने देखील बघावं लागणार आहे, कारण महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी पाच टप्प्यांमध्ये निवडणुका झालेल्या होत्या. यावेळी किती टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका होतात आणि महाराष्ट्राची तारीख नेमकं कोणती असते आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण तयारीचा आढावा खरं तर तुम्ही म्हणाल तसं कल्याणी आज जे दोन निवडणूक आयुक्तांच्या नियुक्त्या केल्या गेल्या होत्या त्या नियुक्त त्या निवडणूक आयुक्तांसोबत या संपूर्ण तयारीचा आढावा आज घेतला गेला. त्यामुळं या सगळ्या अनुषंगानं निवडणूक आयोग कशा पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये सगळी माहिती देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं बघायला मिळते. उद्या दुपारी तीन वाजता खरं तर ही पत्रकार परिषद होणार आहे, त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष उद्या दुपारी तीन वाजल्याकडे लागलेलं आहे. कल्याणी.
कीस प्रमोद, उद्या दुपारी आता पत्रकार परिषदेतून नेमकं काय काय जाहीर होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या माहितीसाठी. तर उद्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे. पत्रकार परिषदेतून लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. पत्रकार परिषदेनंतर देशभरात लगेच आचारसंहिता लागू होईल. निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयुक्तांची आज खरं तर बैठक झाली. जवळपास चाळीस मिनिटं चाललेल्या बैठकीत निवडणुकीच्या तारखांवर चर्चा झाली आणि तसंच तयारीचा आढावाही घेतला गेला. ज्या पद्धतीनं आमच्या प्रतिनिधींनी सांगितलं, दोन हजार चौदा मध्ये सहा टप्प्यात निवडणुका झाल्या होत्या, दोन हजार एकोणीस मध्ये सात टप्प्यात निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे आता दोन हजार चोवीस मध्ये नेमक्या किती टप्प्यांमध्ये या निवडणुका पार पडतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.
उद्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. खरं तर काल दोन निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्यात आली होती आणि त्यानंतर आज त्यांच्यासोबत चाळीस मिनिटं जवळपास बैठक झाली आणि या बैठकीमध्ये निवडणुकीच्या तारखांवर चर्चा झाली, तसंच तयारीचा देखील आढावा घेण्यात आला. तर या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात. प्रवीण दरेकरजी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, उद्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होत आहेत, कसं पाहता या सगळ्याकडे?
नाही, प्रतीक्षा तर होतीच.
हम्म.
एकदाच त्या ठिकाणी तारखेचा विषय संपलेला आहे.
हम्म.
आता लवकरच त्या ठिकाणी उमेदवार जाहीर होतील आणि आम्ही नियोजन पद्धतीनं त्या ठिकाणी कामाला लागू.
हम्म.
त्याच्यामुळे एकदाची प्रतीक्षा संपले.
हम्म.
भारतीय जनता पार्टीने आमचे घटक मित्र पक्ष पूर्णपणे तयारीत आहेत.
हम्म.
आता आचारसंहितेचा विषय सुटल्यामुळे या दोन दिवसात त्या ठिकाणी निश्चितपणे उमेदवारांची घोषणा होऊन कामाला लागू.
उद्यापासूनच आचारसंहिता लागू होते, त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आहे पक्ष म्हणून?
नाही, भारतीय जनता पार्टी हा त्या ठिकाणी सदैव संघटनात्मक आणि निवडणुकीच्या कामात त्या ठिकाणी नियोजनबद्ध काम करत असतो.
हम्म.
त्याच्यामुळे आचारसंहितेच्या तारखेची वाट बघत भारतीय जनता पार्टी कधीच त्या ठिकाणी थांबत नाही आणि त्याच्यामुळे संघटनात्मक नियोजन झालंय, आमचे व्यवस्थापन नियोजन झालेलं आहे आणि निवडणुकीच्या दृष्टीनं अनेक बैठका होत त्या ठिकाणी आमची भूमिका त्या ठिकाणी ठरलेली आहे आणि त्या पद्धतीचं ते सगळं नियोजन घेऊन आम्ही सतत काम करत असतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आचारसंहितेसाठी जे काम थांबलं होतं आणि आता गतीनं जावं अशातला काही भाग नाही.
हां. नक्कीच दरेकरजी, धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी. तर उद्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. पत्रकार परिषदेनंतर संपूर्ण देशात उद्या आचारसंहिता लागू होणार आहे.